की बहनों के साथ जो किया है संदेश खाली में, बहनों बेटियों के साथ सारी हदें पार कर दी। संदेश खाली के दोषियों को
संदेश खालीचे प्रकरण फसवणूक आहे का? ममता बॅनर्जींना बदनाम करण्यासाठी भाजपाच्या इशाऱ्यावर एवढी मोठी खोटी केस केली होती का? संदेश खाली प्रकरणात पंतप्रधान मोदी संपूर्ण भारतीय जनतेशी खोटे बोलले का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
बीजेपी के दबाव में इन सारे नेताओं ने रात दिन लड़ाई लड़ी, माताओं बहनों के सम्मान के लिए लड़ाई लड़ी, लाठियां खाई।
नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि तुम्ही पाहत आहात Rashtra Maharashtra. आता एका पीडितेने न्यायदंडाधिकाऱ्यासमोर न्यायालयात दाखल केलेल्या नोंदीवरून संदेश खालीच्या नावाने मोठी फसवणूक झाल्याचे दिसून येत आहे आणि ही फसवणूक केली आहे मोदींच्या भारतीय जनता पार्टीने. हे संपूर्ण प्रकरण तीन महिलांच्या तक्रारीवर आधारित आहे. कृपया लक्षात घ्या की हायकोर्टाने सीबीआय चौकशीचे आदेश दिले होते. शहाजहान शेख यांना माध्यमांनी अतिरेकी म्हणून चित्रित केले होते, पण सत्य काय आहे? तुम्हाला दिसेल की तीन पैकी एका पीडितेने नुकतेच एका व्हिडिओमध्ये सांगितले होते की तिच्यासोबत अजिबात दुष्कर्म झाले नाही आणि तिचे वक्तव्य जबरदस्तीने घेण्यात आले होते. त्यामध्ये ती असे म्हणताना दिसत आहे की आम्हाला एका पत्रावर स्वाक्षरी करायला लावली होती, सर्व काही इंग्रजीत लिहिलेले होते आणि त्यामुळे आम्हाला काहीही समजले नाही. एवढंच नाही तर आंदोलनात सहभागी होण्यासाठी आम्हाला दोन हजार रुपयेही देण्यात आले होते. तेव्हा भाजपने हे वक्तव्य त्या पीडितेने दबावाखाली दिल्याचे म्हटले होते. मात्र आता दुसऱ्या पीडितेनेही आपल्यावर कोणताही अत्याचार झाला नसल्याचे सांगून भाजपच्या नेत्यांनी एका साध्या कागदावर फसवणूक करून अत्याचाराची खोटी तक्रार दाखल केली होती आणि हे तिने स्टिंग ऑपरेशन मध्ये नव्हे तर दंडाधिकाऱ्यासमोर सांगितले होते. आता तिसऱ्या तक्रारदार रेखा पात्राची स्थिती बिघडली आहे. असं तुम्ही विचार करू शकता की अशा वेळी पीडितेचे नाव आणि ओळख गुप्त ठेवली जाते, मग रेखा पात्रा यांचे नाव का घेत आहे?
तर त्यांचे नाव आम्ही घेत नाही, भारतीय जनता पक्षाने पहिलेच त्यात बाजी मारली आहे. कारण भाजपने संधीचा फायदा घेत रेखा पात्रा यांना लोकसभेची उमेदवारी दिली आहे. आता रेखा पात्रा यांचे वातावरण बिघडले असून निवडणुकीत भाजपचा दावा मागे पडू शकतो असे वाटत आहे.
संदेशखाली में जिसने अत्याचार किया है वो पाताल में भी छुप जाए, ममता दीदी उसको पाताल में भी छुपा दे, हम ढूंढकर जेल की सलाखों के पीछे।
आता संदेशखाली सारख्या घटनेची खोटी बातमी पसरवल्याबद्दल आणि एका महिला मुख्यमंत्र्याची बदनामी केल्याबद्दल, बंगालची प्रतिमा डागाळल्याबद्दल बंगालची जनता भाजपाला चांगलाच धडा शिकवेल असे आता ममता बॅनर्जीच्या पक्षाने म्हटले आहे. या दोन्ही पीडितांचे म्हणणे ऐकून घ्या आणि भाजपवर कसा घातक खेळ खेळण्याचा कट रचला याचा आरोप केला जात आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि हा आरोप इतर कोणी नाही तर खुद्द त्या महिलेने केला आहे, जिला भाजपने संदेशखालीची पीडिता म्हणून सादर केली आहे. प्रथम पीडितेने येऊन सांगितले की तिच्यावर अत्याचार झाला नाही, तरीही त्या महिलेने म्हणजेच भाजप नेत्याने संपूर्ण बाजारात आमच्या इज्जतीचा लिलाव केला. पीडितेने सांगितले की मी आरोप मागे घेण्याबद्दल बोलले तेव्हापासून मला जीवे मारण्याच्या धमक्या देत आहेत. याबाबत मी पोलीस ठाण्यात तक्रारही केली आहे. पोलिसांनी महिलेला म्हणजे भाजप नेत्याला चौकशीसाठी बोलवले आहे, पण ती बेपत्ता आहे. आता दुसऱ्या महिलेचे विधान ऐका, जिला भाजपने पुन्हा पीडित म्हणून सादर केले आहे. ती म्हणाली की माझ्यावर कधीही अत्याचार झाला नाही. मी त्या महिलेला म्हणजे भाजप नेत्याला सांगितले होते की मला मनरेगाची रक्कम मिळत नाहीये, कृपा करून मला मदत करा. यावर तिने मला प्लेन कागदावर सही करण्यास सांगितले. यामुळे मला जमीन मिळेल असे त्यांनी सांगितले. मला वाटले की माझी अडचण कमी होईल, तिथे मी सही केली आणि ते म्हणाले की आता तुम्ही घरी जा, तुम्हाला जमीन मिळेल. दैनिक भास्करने दोन्ही पीडित महिलांशी संवाद साधला असता त्या दोघींनीही सांगितले की भाजप नेत्याची स्वाक्षरी असलेल्या कागदावर काय लिहिलेले आहे आणि नंतर काय लिहिले जाईल हेही आम्हाला माहिती नव्हते.
आता पोलिसात तक्रार केल्यानंतर पाच ते सहा दिवसांनी जेव्हा अनेक लोक त्यांना भेटायला येऊ लागले, त्यांना फोन येऊ लागले, तेव्हा त्यांना कळाले की त्यांच्याद्वारे दुष्कर्माचा गुन्हा दाखल झालेला आहे. आता बघा की नऊ तारखेला पीडितेने आणि तिच्या मावस सासू यांनीही बार्शीहाट येथील दंडाधिकाऱ्यासमोर आपले म्हणणे नोंदवले की आमच्या नावावर अत्याचाराचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता आमच्यासोबत असे काही घडले नाही. चार तारखेला एक व्हिडिओ खूप वेगाने व्हायरल झाला होता. तेहतीस मिनिटाच्या स्टिंग ऑपरेशन मध्ये भाजपचे दोन नेते गंगाधर कोयल आणि शांती दोलाई संदेशखालीमध्ये महिलांवरील अत्याचाराचे सर्व आरोप खोटे असल्याचा दावा करताना दिसत आहे. टीएमसी नेत्याच्या घरात जे हत्यार ठेवण्यात आले होते ते भाजप नेते सुवेंदू अधिकारी यांच्या सांगण्यावरून ठेवण्यात आले होते. मात्र दोन पीडित महिलांचे वक्तव्य बाहेर आल्यानंतर भाजपला साप सुंगला आहे.
Of Sandeshkhali who are crying out for help, for protection. Mamata Bandyopadhyay is known for the genocide of Hindus.
आता बंगालच्या राजकारणात भाजपची अवस्था बिघडत चालली आहे आणि सर्वात वाईट स्थिती आहे ती संदेशखालीची. पीडिता म्हणून भाजपाच्या तिकिटावर उतरलेल्या रेखा पात्राची, कारण त्यांचा एक व्हिडिओ समोर आला आहे आणि स्टिंग ऑपरेशन सोबतच आणखी एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे ज्यामध्ये रेखा पात्रा दावा करताना दिसत आहे की संदेशखालीची पीडित महिला ज्या महिले ज्या महिलेला तिच्या नावाने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना भेटण्यासाठी दिल्लीत नेण्यात आले होते ती दुसरी कोणीतरी होती, ती मी नव्हती. आता भाजपने आजपर्यंत यावर कोणतेही स्पष्टीकरण दिलेले नाही. तर टीएमसीचे सरचिटणीस अभिषेक बॅनर्जी यांनी म्हटले आहे की संदेशखाली घटनेची संपूर्ण स्क्रिप्ट भाजपने तयार केली होती. हे व्हिडिओवरून पूर्णपणे स्पष्ट झाले आहे. सुवेंदू अधिकारी यांनी सर्व काही केले आहे. आता भाजपला धडा शिकवेल जनता, भाजपला धडा शिकवेल. रेखा पात्रा यांच्यासाठी खुद्द नरेंद्र मोदींनी मते मागितली होती.
यहां संदेश खाली में हमारी बहनों के साथ, हमारी दलित बहनों के साथ इना इतना बड़ा अपराध हुआ, पूरा देश कार्रवाई की मांग करता रहा, टीएमसी उसके गुनहगार को बचाती रही। क्या सिर्फ इसलिए क्योंकि उस गुनहगार का नाम शाहजहां शेख था?
आता रेखा पात्रा आणि भाजप दोघेही प्रतिक्रिया देऊ शकत नाहीत, कारण दोन्ही पीडितांच्या वक्तव्यानंतर की तिच्यासोबत कोणताही अत्याचार झाला नसून स्थानिक भाजप नेत्याने तिच्या कोऱ्या कागदावर खोटा बोलून कट म्हणून तिची सही घेतली होती. रेखा पात्रा यांना विचारले जात आहे की तुमची वास्तविकता काय आहे, त्यावर अत्या-, तुमच्यावर अत्याचार झाला की नाही, आणि ती काहीच उत्तर देत नाहीये. दुसरीकडे संदेशखाली पोलीस ठाण्यात एका व्यक्तीने रेखा पात्रा आणि या प्रकरणाची पुष्टी करणाऱ्या भाजप नेते गंगाधर कयाल यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. रेखा या बाळशीवाड लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवार आहेत. संदेशखाली या जागेवर जागेचा भाग आहे. आता एक जून रोजी मतदान होणार असून रेखा पात्रा यांनी नऊ मे रोजी उमेदवारी दाखल केली आहे. उमेदवारी देताच मत मिळवण्यासाठी महिलांवर अत्याचाराचे फसवणूक केल्याचा आरोप भाजपवर होत आहे. आता केवळ बंगालच नाही तर संदेशखाली सारखा मोठा मुद्दा भाजपच्या षडयंत्राचा भाग आहे का, असा प्रश्न संपूर्ण देश विचारत आहे. देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री आणि संरक्षण मंत्री यांना यावर साफ खोटे बोलले आहे का? आणि जर हो असेल तर यासारखी लाजिरवाणी गोष्ट कोणती असेल? संदेशखालीच्या कोणत्याही प्रश्नापासून भाजप आता पळत आहे. या व्हिडिओमध्ये एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत राहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.